बीडमध्ये जो काल निंदनीय प्रकार घडला त्याच्या निषेधार्थ आज संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये शैक्षणिक बंद पाळण्यात आलेला आहे आणि या बंदचं आवाहन सर्व पक्ष सर्व संघटना सर्व धर्मीय यांच्या वतीनं करण्यात आलं होतं आणि आज आम्ही सर्वांनी मिळून पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिलेलं आहे आणि पोलीस प्रशासनाला अल्टिमेटम दिलेला आहे की दोन्ही प्राध्यापक विजय पवार आणि प्रशांत खटावकर यांना उद्यापर्यंत जर अटक नाही केली तर सोमवारी आम्ही बीड बंदचे हाक सर्व सर्वधर्मीय सर्व धर्मीय यांच्या वतीनं बीड बंदचे हा दिलेली आपण जर बघितलं साहजिकच यामध्ये होत आहे परंतु ज्या ठिकाणी आपल्याला ज्ञानाचे धडे दिले जातात त्या ठिकाणी जर मुलांचं आणि विद्यार्थिनीच लैंगिक शोषण केलं जात असेल तर त्याला ज्ञान मंदिर म्हणता येणार नाही आणि बीड जिल्हा हा वारंवार बदनाम होत आहे आणि हे असे जर लोक असतील बीड जिल्हा हा बदनामच होत राहील म्हणून अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी आणि आमच्या बीड जिल्ह्याचं नाव लौकिक करण्यासाठी सर्व धर्मीय म्हणून आम्ही आज पुढे आलेलो तेरा वर्षापासून या विजय पवारच्या कोचिंग क्लासेस बीडमध्ये नाहीतर पूर्ण तालुक्यामध्ये ठिकठिकाणी त्यांनी ओपन करून ठेवलेला आहे आता तर ह्याच्यामध्ये आता आज प्रकरण समोर आलं ह्याच्यामध्ये आणखी किती महिलांचे बळी गेलेत तर ह्याची आमची मागणी आहे की ह्याची आर सीडीआर चौकशी झाली पाहिजे सीबीआयने हा गुन्हा हातात घेतला पाहिजे आजपर्यंत किती मुलींचे बळी ह्याच्यामध्ये गेले आहेत ह्याची सखोल आणि एकदम तळागळाला जाऊन ह्याची माहिती काढून ह्याच्या ह्याच्यावर आणखी कडक कारवाई आणि गुन्हा नोंद झाले पाहिजे तर पंधरा तास होऊन गेले आणखी गुन्हेगाराला अटक झालेली नाही तर जोपर्यंत त्याला अटक होणार नाही तोपर्यंत सील पॅकच राहील आणि बीडबंदीची हा कामे सोमवारी देणार आहोत मागणी अशी आहे हे जे दोन आरोपी आहेत विजय विजय आणि ते खटोळकर या दोघांना पण अटक करण्यात यावी आणि त्यांनी जे कृत्य केलेलं आहे ना खरोखर बीड जिल्ह्यासाठी ते लाजिरवान आहे आणि महिला म्हणून आम्हाला तर इतकी लाज वाटायली ना त्यांनी त्या ते मुलींची नग्न हिडो घेतलेले आहेत त्यांच्यावर जेव्हा जेव्हा त्यांना पाहिजे बरं का गेल्या एक वर्षापासून हे प्रकरण चालू आहे त्यांना जेव्हा जेव्हा पाहिजे तेव्हा तेव्हा ते त्या मुलीचा ते वापर त्यांनी केलेला ते आहे आणि खरोखर त्या मुलीच मुलीनं डेअरिंग करून ह्यांच्या विरुद्ध जे इथं तक्रार दाखल केली तिथं आम्ही अभिनंदनच करतो तिचं नाव आम्ही कुणालाच सांगणार नाहीत तिचे पालक थोडेसे नर्वस झालेले आहेत मुली मुली ये या या की आमच्या मुलीची बदनामी होईल पण तुमच्या माध्यमातून मी त्यांनाही एक सांगू इच्छिते की आम्ही तुमच्या मुलीचं नाव बाहेर येऊ देणार नाही तर त्याची तुम्ही काळजी करू नका पण ह्या ह्याला ह्या प्रकरणाला वाचा फुटली आणि आमची मागणी असेल की पोलीस प्रशासनाने ह्या दोघांना तात्काळ अटक तक करावी जितकी त्यांना फास्ट प्रक्रिया करता येईल तेवढी फास्ट प्रक्रिया करावी आणि त्या दोघांना अटक जर झाली ना तर बीडसाठी खरोखरच एक एक चांगला मॅसेज जाईल की पोलीस प्रशासन सर्वसामान्यांच्या बाजूनं पण आहे आणि तिथं आता जे महिला आयोगाने काल आदेश दिलेले आहेत ती त्यांचं ते शेल पॅक करून द्यावं तर त्याच्यामध्ये काही सीसीटीव्ही फुटेज आहेत तर ते फुटेज गायब होऊ नये म्हणून पोलिसांनी ते पण तात्काळ जाऊन ते बंद करावे आणि तिथं दोन पोलिसांचा पहिरा ठेवायला